मम्मी भांडी आपटायला लागल्या. काय झाली कोणास ठाऊक. ए मम्मी, माझ्या दहावीचा अभ्यास आहे आणि तू भांडी का आपटायला लागल्यास?
अरे मी नांदायला आले, तुझ्या पप्पांना आणून इथं घरात गाडलंय तेव्हापासून मला कुठं फिरायला नाही का कुठं माहेरला पाठवलं नाही.
हा, बरोबर आहे की.
कुठल्या गावाला नाही काय नाही, लोक बघा कुठं कुठं फिरायला जात्यात.
ए मम्मी, तू काय टेन्शन घेऊ नका, मी बघतो काय करायचं ते.
तू काय बघतोयस, भले एवढा आहेस तू.
अगं मम्मी, मी पप्पांना सांगतो तुला फिरायला न्यायला, तू काय टेन्शन घेऊ नको. हो पप्पा.
हा, बोल की.
मम्मीला कोणीतरी फिरायला न्या, उगा दंगा करायला वाटा वाटा करायला लागली.
काय करायला घरात असं?
अहो, भांडी फेकली बाहेर, माझ्या अंगावर पडत होती, बरं झालं.
बर.
मी म्हणलं माझा अभ्यास आहे, भांडी फेकायला बंद केली.
हा. हा. आणि तुझा दहावीचा अभ्यास होता ना आज?
होयच की, ती भांडी फेकायला बाहेर आणि मला काय अभ्यास करून पण देना.
मग? बर. बर बर, मी बघतो काय करायचं, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा, मम्मीला कुठे फिरायला न्या.
बर बर, ठीक आहे. ए शुभे, काय झालंय? आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग. ए बाई, आजच जाऊया फिरायला, आजच जाऊया.
ठीक आहे, मग कुठे जायचं फिरायला?
चल आपलं गाव बघून येऊया.
तुमच्या तर आता
वॉटर पार्क जाऊया, वॉटर पार्क नेतो. सोड सोड त्याला, त्याला सोड, वॉटर पार्क नेतो तुला. सोड सोड सोड, आज जाऊया.
अगं, मी इथं आहे ती काकी.
बाई आहे का भूत आहे का काय आहे?
आता मी लगेच तयार होऊन येते.
पप्पा, हे काय आहे?
अरे काय आहे मला काय माहिती आता, पायाला अडकत होतो बघ आता माझ्या.
दुबईत आणली वरती.
हा, दुबईतली गाडी आहे वाटतं रे, आपल्याकडे नाही असली गाडी.
काय दुबईत आणली? होय, दुबईतली चारचाकी आहे. नाही नाही, दुबईतली ही.
हा,
दुबईतली, दुबईतली.
तू माणूस झोपलाय का?
कोणाच काय माहित, दुबईत वेगवेगळ्या प्रकारच्या अशा गाड्या असतात.
हा, खाली काय रे? कोण नाही आता इतर टेरिंग असते वाटतं पुढे कुठं तिथं.
स्टेअरिंग पण नाही आहे ना. ते हाताने वळवायचे वाटतं, हँडल वळवायचे वाटतं.
आपण वॉटर पार्कला तर आलोय आणि मम्मीकडे पैसे आहेत काय, आणि तिचं तिकीट काढायचं नाही, आपलं आपण तेवढं तिकीट काढायचं त्यांच्याकडे आणि आपलं आपण जायचं आणि त्याशी सांगायचं मम्मीकडे पैसे घ्या म्हणून.
हा. हम्म. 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 हम्म.
हा, तसंच करायचं.
चला चला. हम्म.
चल बघू काय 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 दिसते इथं, जरा चौकशी कर. बोला आता.
जरा माहिती सांगा मला.
पॅकेजची माहिती कसं आहे, फुल डे <clears throat> 5 वाजेपर्यंत असते, 800 रुपये तिकीट.
हा हा
त्यात तुम्हाला गेल्या गेले की नाश्ता आहे, वॉटर पार्क आहे, मग त्यानंतर मॅजिक शो आहे, हॉर्स रायडिंग आहे, मग त्यानंतर आपला बोटिंग आहे, <clears throat> games वगैरे भरपूर आहेत.
बर, बोटिंग आहे, बरोबर आहे.
दिवसभरचा एंटरटेनमेंट तुमचा चांगल्यापैकी होतोय.
होते काय?
होय, 800 रुपयामध्ये जेवण नाश्ता वगैरे.
800 रुपये. काय कमी जास्त काय करणार नाही काय?
कमी नाही होत ते.
हा काय 100 कमी करा, 50 कमी करा.
तुम्ही एकदा फिरला का नाही त्यात कमी काय होत नाही.
हा
म्हणजे तुम्ही एकदा आत गेला ना, बाहेर खुश होऊन तुम्ही येणार, तुमचे 800 रुपये फिटणार.
येणार बाहेर येणार आम्ही.
हा, तुम्ही सगळ्याला सांगणार की एक नंबर वॉटर पार्क आहे आमचा, तुम्ही स्वतःहून म्हणणार.
होय काय? बरं बरं. समजा आम्ही जर 2च्या पुढे जर आम्हाला नको असेल, आमचा जर प्रॉब्लेम असेल तर मग 2च्या पुढे कसं आहे तुमचं? म्हणजे 3 ते 6.
2 नंतर 3 ते 6 आहे. हा हाफ पॅकेज.
आणि समजा 11 ते 2 कसं आहे?
11 ते 2 400 रुपये तिकीट.
400 रुपये तिकीट आहे.
होय, त्यात तुम्हाला वॉटर पार्क आहे, सगळं पाण्यात जेवढे गेम्स आहेत सगळं पाण्याचं गेम्स भेटणार. मग त्यानंतर पहिला तुम्हाला नाश्ता भेटणार, मग तुम्हाला पाणीपुरी भेलपुरी सगळं भेटणार.
आणि जेवण नाही त्यात?
त्यात जेवण नाही,
जेवण नाही कसं करायचं? हा तुला भुका लागलेत काय? हा आणि मग घराकडून गटूळ आणायला पाहिजे जेवायला.
मम्मी रडली या.
नाश्त्यामध्ये पोट भरते, टेन्शन घेऊ नका.
मम्मी तिकीटच काढायचं नाही, तिला बाहेर थांबायचं आहे. हा होय.
असं आहे काय? दोन खोली या काय?
आणि मग जेवायचं कसं करायचं? हे जेवण नाही म्हणते ते.
जेवण नाश्ता की.
हो भाऊ, समजा आम्ही वाढाव जर पैसे भरले तर किती भरायला लागतात जेवणाला?
जेवणाला फक्त 200 रुपये भरायला लागते.
असं आहे काय?
त्यात तुम्हाला श्रीखंड आहे, 2 भाजी आहे, चपाती आहे अनलिमिटेड.
काय जेवणाचं जास्त पैसे होते तो काय कमी जास्त नाही का त्यात?
त्यात क्वांटिटी पण तसं आहे की साहेब.
काय काय येणार त्याच्यात?
त्यात 2 चपाती म्हणजे 2 चपाती म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं चपाती भेटणार, जेवढं पाहिजे अनलिमिटेड, जे आहे सगळं अनलिमिटेड.
आणि हा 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 ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
फक्त श्रीखंड जे आहे एकदा.
ए सर्वेश, असं करूया, आपलं आपण तेवढं तिकीट काढूया आणि आपल्याला गुपचूप आत जाऊया. चालतंय, ठीक आहे.
2 वाजता भेळ किंवा पाणीपुरी फ्रीमध्ये मिळते तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे.
हो, 200 माघारी.
कुठला? ठीक आहे. आता इथे एंट्री आहे काय?
एंट्री इकडे घ्या.
फक्त हे चल सर्वेश, आपण तेवढं जाऊया.
हा हा हा.
ते काढते तिकीट नंतर.
मॅडम, तुम्ही थांबा. तुमचं बिल गेलं नाही तुमचं, त्यांचं बिल गेलं.
का इकडे ये दोघं पण. माझं हे केलं नाही, बुकिंग केलं नाही काय?
काढलं नाही का तिकीट?
10 ते 5 आहे फुल डे.
काढलं नाही? चल कडल, चल सांगतो तुला.
काय काढायला सांगताय? माझं तिकीट काढलं नाही
तुझं तिकीट नाही काढलं.
का?
ते पैसे माझ्याकडे नव्हतं, कमी होतं. मग तुझ्याकडे पैसे आहेत की काढायला नाहीस काय?
म्हणजे मी माझ्या पैशानं स्वतःच्या यायचं बाय?
हा, मग ते तुझ्या लाडकी बहिणीचं पैसे होतं का नाही कालचं? काल दिलेलं
माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशावर तुम्ही बसलेला आहे काय?
नाही, काढलंच नाही. तुझं तिकीट काढलं नाही. तुझ्याकडे पैसे आहेत ते घाल.
हे चुकीचं आहे मला. चला तिथं तिकीट काढायचं पहिला पटकन.
काय शर्ट सोड, ते लोक बघायला सांगतो, लोक बघायला सांगतो तुला उगाच हे.
नाही पहिला तिकीट काढायचं तिथं सोडणार नाही. चला बघू द्यात.
तिकीट काढायलाच पाहिजे. सर्वेश काय बरोबर
आता कसं लाडक्या बहिणीच्या याच्यावर पैशावर बसतोय बे. चला पटकन तिकीट काढा. तुमच्या दोघांचं काढला, माझं काढला ना.
आता पैसे मी आणले ना तुझ्याकडे, घाल की.
नाही, पटकन तिकीट काढा, तिकीट काढा पहिला.
हा हो जरा काढाव तिकीट. आता काय बायको पुढे चालायचं नाही माझं, काढा तुम्ही.
नाव सांगा. चालत नाही, कोणाच चालत नाही, कोणाचंच चालत नाही.
हा तुमचं पण असंच आहे का काय? हा तुमचं पण तसंच आहे.
लग्न झाल्यापासून अवघड झालं.
अहो तिथनं गोड बोलून घेऊन आल्यात, इथं आल्या तिकडे मला म्हणतात लाडक्या बहिणीचे पैसे त्याच्याजवळ म्हटल्यात म्हणून म्हणतात.
अहो गाडी पकडून धरली मागं, माहित आहे का तुम्हाला? आम्ही दोघंच यालतो.
नाव सांगा,
सांग बाई नाव, तुझं नाव सांग, माझं काय नको, तुझं नाव सांग.
नाव सांगा.
शोभा राजकुमार कोळी.
दादा घ्या पैसे घ्या, तिला येऊ दे.
200 ना?
मित्रांनो आत गेल्यानंतर आम्ही पहिल्यांदा नाश्ता घेतला आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाश्ता आपल्याला अनलिमिटेड भेटतो. आणि नाश्त्यामध्ये तुम्ही बघू शकताय पाव, पातळ भाजी तसेच पोहे होते. आणि नाश्ता आम्ही पोट भरून खाल्ल्यानंतर आता आम्ही आलो वॉटर पार्क. वॉटर पार्कचा नजारा बघा मित्रांनो, किती सुंदर असा आहे. आणि हे बघा, ह्याला काय दम धीर आहे का नाही बघा बरं, पाठदिशी उडी मारला गाड्यानं. आणि पाणी कमरेएवढं असल्यामुळं मी काय उडी घेतलेली नाही. मित्रांनो इथे 3 मजली शिडी आहे, यातून आपण वर जायचं आहे. मित्रांनो सर्वेश आणि मी आता बलून मध्ये बसले, बघा काय होते. मित्रांनो लय भयानक अनुभव या लागलाय, काय सांगायचं तुम्हाला. मित्रांनो आता आमच्या मिसेसचा नंबर, तिची आता मी गंमत बघा कसं करतो. हो द्या ढकलून. मित्रांनो सर्वेशचं वजन बघतोय बरं का, हे लय आहे बाबा. आणि आता आलोय आपण रेन डान्स मध्ये. सर्वेश काय दम काढ ना, मग आलो त्याला घेऊन. मित्रांनो हसू नका, मला जसं जमतं ह्या वयात तसाच मी डान्स केलाय. मित्रांनो ह्या बलून विषयी थोडी माहिती आहे का? बलूनच्या पाठीमागे जाड माणसानं बसायचं असतं आणि पुढे हे कमी वजनाच्या माणसानं बसायचं असतं, तरच बलून बॅलन्स पकडतो. तुम्ही वॉटर पार्कला गेला की हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आता या सिंगल बलून विषयी सांगतो. हा गोल फिरत येतो आणि ह्यात मजाही भरपूर येते.
आणि आता मी वाट बघतोय आमची मिसेस आणि सर्वेश येण्याची. हे आली बघा आणि पडत्यात बघा आता. मित्रांनो, पहिल्यांदा जी व्यक्ती उतरते ती कधीच पडत नसते, कारण बॅलन्स पुढच्या व्यक्तीने पकडलेला असतो. पण जी दुसऱ्यांदा व्यक्ती उतरते ती हमखास पडते. आणि हो, सर्वेशने सांगितले बरं का मम्मीच्या तोंडावर पाणी मारा म्हणून, आणि आपण मागं नाचत उभा राहायला लागलाय. मित्रांनो, ही जी स्लाइड येते त्याविषयी महत्वाचं आहे का, हे ऍक्टिव्हिटी करताना लाईफ गार्ड जे सांगतात त्या सूचनेचे पालन करा. आणि एक सांगायचं म्हणजे तुम्ही जेथे असाल तेथील टेन्शन बाजूला ठेवून जीवनाचा आनंद घ्या. तसंच इथं कुणालाही दुखापत होऊ नये म्हणून सुपरवायझर तसेच लाईफ गार्ड डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून असतात. मित्रांनो, इथं साईडलाच ह्या मुलांच्यासाठी वॉटर ऍक्टिव्हिटी उभा केलेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.